तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
जळीतग्रस्त कुटुंबियांना जोल्ले ग्रुपच्या तर्फे 50,000 रुपयांची आर्थिक मदत. निपाणी येथील जुना PB रोडवरील नगरपालिका कार्यालयासमोर असलेल्या उत्तम जाधव यांच्या टायर विक्री व पंक्चर दुकानाला शुक्रवारी दिनांक 10 ऑक्टोबर रोजी भीषण आग लागून सुमारे 12 लाखांचं नुकसान झालं. या पार्श्वभूमीवर जोल्ले ग्रुपने 50,000ची आर्थिक मदत दिली आणि जोल्ले कुटुंबीय नेहमीच त्यांच्यासोबत राहील असं आश्वासन निपाणी मतदारसंघातील लोकप्रिय आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी दिलं. यावेळी हेस्कॉम विभागाच्या अधिकाऱ्यांना तपासणी करून अहवाल तयार करण्यास सांगण्यात आले आणि विभागाने जास्तीत जास्त भरपाई देण्याचं आश्वासन दिलं. प्रसंगी हेस्कॉमचे अधिकारी सौ रेश्मा, अभियंता अधिकारी अक्षय चौगला, नगर परिषदचे उपाध्यक्ष संतोष सांगावकर, सदस्य, स्थानिक नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.